नमस्कार. चैत्र महिन्याचा पहिला दिवस, मराठी नववर्ष गुढीपाडवा विशेष आपण खमंग अशी puranpoli बनवणार आहोत. एक वाटी chana dal घ्यायची आहे, ती स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची आहे. अर्धा ते एक तास chana dal भिजत घालायची आहे. कुकरमध्ये शिजवताना त्यामध्ये आपल्याला दोन ते चार थेंब तेल घालायचं आहे. सोबतच चिमूटभर हळद घालायची. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये डाळ शिजवून घ्यायची. डाळ आधी भिजवल्याने मऊ शिजते आणि कच्ची राहत नाही. डाळ जर मऊ शिजलेली असेल तर ती चाळणीतून सहज वाटलं जाते. या ठिकाणी एक वाटी chana dal आहे तर त्यापेक्षा थोडं किंचित कमी gul घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल पूर्ण एक वाटी भरून घेतला तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोड्या वेळाने पुरणाला आपोआप पाणी सुटणार आहे. पुरण कंटिन्यू हलवत राहायचं आहे जेणेकरून पुरण जळणार नाही. असं हलवल्याने ते मऊही होतं आणि एकसारखं असं पुरण होतं. या ठिकाणी पुरण आपलं झालेलं आहे. आता चमचा उभा करून बघायचा आहे. उभा राहिला की समजायचं पुरण झालं. आपलं पुरण झालेलं आहे. थोडंसं jayphal किसून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तुम्ही जर puranpoli शिकत असाल आणि मैदा खात असाल तर सुरुवातीला मैद्याचीच puranpoli बनवा, नाहीतर मैदा आणि कणिक मिक्स करून puranpoli बनवा. मी या ठिकाणी कणिक घेतलेलं आहे, ते छान जोर देऊन मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून परत मळून घेतलं आहे. काही जण पाण्यामध्ये भिजवून ठेवतात एक तासभर, त्याच्याने पण छान होते. कणकेचा एक गोळा घेतला आहे, जेवढा कणकेचा गोळा घेतला आहे त्यापेक्षा थोडा जास्त पुरणाचा गोळा घेतलेला आहे, तो स्व कणकेच्या पारीमध्ये भरायचा आहे. अशा पद्धतीने भरून घ्यायचं, तुम्हाला जसं आवडत असेल तसं. आधी छोट्या पुरणपोळीपासून तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला बनवता येईल. आणि हलक्या हाताने लाटून घ्यायची आणि तुपावर खरपूस भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने भरपूर तूप लावायचे, जेवढं तूप जास्त असेल ना तेवढी खायला ती puranpoli चविष्ट लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीही करून बघा, आवडेल. तांदळाच्या पिठावर puranpoli लाटायची आहे, नाहीतर पोळपाटाला कपडा बांधून घ्यायचा आहे, एक कॉटनचा कपडा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे puranpoli चिकटणार नाही. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.